नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मकर संक्रांत स्पेशल भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची तीळ लावलेली भाकरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. या दिवशी ही भाजी पूर्वीपासून बनवण्याची प्रथा आहे. बऱ्याच ठिकाणी या भाजीला लेकुरवाळी भाजी, शेंगसोला, खेंगाट किंवा खेंदाट, खेंगट अशा विविध नावांनी ओळखली जाते. भाजी आपण सुकी किंवा पातळ दोन्ही पद्धतीने बनवू शकतो. दोन्हीही भाजी चवीला खूप छान लागतात. बऱ्याच ठिकाणी यामध्ये पालेभाज्यासुद्धा वापरतात, परंतु आमच्या इकडे पालेभाज्या वापरत नाहीत, म्हणून मी इथे पालेभाज्या या भाजीमध्ये वापरलेल्या नाहीत. तुमच्या इकडे जर पालेभाज्या वापरत असतील तर तुम्ही यामध्ये पालेभाज्यासुद्धा मिक्स करू शकता. भोगीची मिक्स भाजी बनवण्याकरता इथे मी एक वाटीभर श्रावण घेवडा घेतलाय. हा घेवडा मी साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. एक वाटी टोमॅटो घेतलाय, सोबतच एक वाटी पापडीच्या शेंगा घेतल्यात, एक वाटी ओले हरभरे घेतलेत. हे घाट्याचे ओले हरभरे काढून घेतलेत. एक वाटी कापलेला कांदा घेतलाय, हा तेलात फ्राय करण्यासाठी घेतलेला आहे. एक वाटी पावट्याचे दाणे घेतलेत. एक वाटी घेतलाय कापलेला गाजर. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ओल्या तुरीचे दाणे किंवा वाटाणे देखील वापरू शकता. वांगा आणि बटाटा कापल्यानंतर काळं पडतं, त्यामुळे इथे मी पाण्यात ठेवलाय. तरी एक बटाटा मी कापून घेतलाय, सोबतच एक वांग कापून यामध्ये ठेवलेलं आहे. ओले शेंगदाणे नसल्यामुळे इथे मी दोन चमचे शेंगदाणे पाण्यात भिजत ठेवलेत, सोबतच तीळ लागणार आहे. ऊस मला मिळाला नाही, त्याकरता इथे मी छोटासा गुळाचा तुकडा घालणार आहे. या भाजीसाठी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचे. त्याकरता मिक्सरच्या भांड्यात नऊ ते दहा लसूण पाकळ्या, एक वाटी किसलेलं सुकं खोबरं, एक मोठा चमचा तीळ, मूठभर घालूया कोथिंबीर आणि हे एकदा जाडसर असं वाटून घेऊया. आता यामध्येच भाजलेले मूठभर शेंगदाणे घालूयात आणि परत एकदा जाडसर वाटून घेऊयात. या वाटणामध्ये तुम्ही भाजलेला कांदा देखील वापरू शकता. कढई गॅसवरती ठेवून दोन चमचे तेल घालून गरम करून घेतले. यात पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा तीळ घातले. सोबतच कापलेला कांदा देखील यामध्ये घालूयात. तेलामध्ये घातलेले सर्व साहित्य दीड ते दोन मिनिट छान असे परतवून घेऊया. यात तुम्ही कांद्याची पात देखील वापरू शकता. आता यामध्ये घालूया एक मोठा चमचा काश्मीर लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धना पावडर. सर्व मसाले दीड ते दोन मिनिट छान परतवून घेऊया. मी इथे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे कुठलाही साठवणीचा मसाला असेल तो यामध्ये वापरा. मसाला छान परतून झालाय. आता यामध्ये वाटलेले वाटण घालून घ्यायचे आणि दोन ते तीन मिनिट हे सुद्धा वाटण आपल्याला चांगले तेलावरती परतून घ्यायचे. भाजलेले शेंगदाणे या वाटणामध्ये नक्की वापरा, यामुळे आपली भाजी छान अशी मिळून येते, एकदम पातळ होत नाही. तर आता मसाला परतून झालाय. आता यामध्ये घेतलेल्या सर्व भाज्या घालूयात.
यातील काही भाज्या जर तुमच्याकडे नसतील तरीसुद्धा चालतं. ज्या आपल्याकडे उपलब्ध भाज्या आहेत त्यामध्येच ही भाजी बनवता येते. घातलेल्या सर्व भाज्या या मसाल्यासोबत मिनिटभर चांगल्या परतवून घेऊया. या भाजीमध्ये मी बोरं देखील वापरलेली आहे, पण साहित्यामध्ये सांगायचं राहून गेलं. भाज्या परतत असतानाच आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. यामुळे या सर्व भाज्या खाताना अळणी लागत नाहीत. तुम्ही कुठल्या गावाकडून आणि शहरातून ही रेसिपी पाहत आहात आणि तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात हे मला कमेंटद्वारे कळवा. तर बघा, छान असा सर्व भाज्या मसाल्यामध्ये दीड ते दोन मिनिट मस्त परतून घेतल्यात. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. भाजी जास्त पातळ देखील करायची नाही. सोबतच गूळ देखील घालायचा. सर्व भाजी एकदा छान मिक्स करून घ्यायची. भाजीला छान अशी मिक्स करून घेतली. आता या भाजीला उकळी येऊन देऊयात. अगदी एकच मिनिटात भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिट हे भाजी शिजवून घ्यायची. एकूण सात मिनिट मी ही भाजी शिजवून घेतली. तर तुम्ही पाहू शकता भाजीला मस्त अशी तरी आलेली आहे. दिसायला देखील एकदम छान वाटते. बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी अगदी छानच लागते. भाजीचा रस्सा एकदम दाटसर असा मिळून आलेला आहे. भाजी शिजली की नाही आपण एक बटाटा काढून चेक करूया. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा बटाटा शिजलेला आहे. तर बटाट्या व्यतिरिक्त बाकीच्या भाज्या शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे यातील बटाटा चेक करून पाहायचा. वरून कोथिंबीर आणि तीळ घालायचे. अर्थातच ही भोगीची भाजी असल्यामुळे यामध्ये तीळ वापरला जातो. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली भाजी तयार झाली. भोगीची मिक्स भाजी तर तयार झाली. आता यासोबत खाण्यासाठी आपल्याला तीळ लावलेली बाजरीची भाकर बनवायची. याकरता पाहिजे तेवढं बाजरीचं पीठ परातीमध्ये घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. हातावरती गोल गोल याचा उंडा बनवायचा. परातीमध्ये कोरडं पीठ घालून यावरती हा उंडा ठेवायचा आणि भाकर थापून घ्यायची. एका हाताने भाकर थापा किंवा दोन हाताने भाकर थापा, आपल्याला पाहिजे तेवढी ही भाकर पातळ आपण थापू शकतो. मध्यम साईजची ही भाकर थापून झाल्यावर यावरती तीळ लावून घ्यायचे. आवडीप्रमाणे यावरती तीळ घालायचे. हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून तीळ यावरती थापून घ्यायचे आणि भाकर आपल्याला पाहिजे तशी जाड पातळ अशी थापून घ्यायची. लगेच ही भाकर आपण भाजून घेऊया. तर गॅसवरती तवा मी आधीच ठेवला होता. वरून भाकरीला पाणी लावून घ्यायचं. तर भाकर भाजताना गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची, त्यामुळे भाकर आपली चांगली टम्म फुगते. वरून देखील आवडीनुसार यावरती तीळ लावून थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं. भाकरीला लावलेलं पाणी जास्त सुकून द्यायचं नाही. अगदी अर्ध्या मिनिटातच ही भाकर पलटून घ्यायची. भाकर पलटल्यानंतर एका साईडला आली होती, त्यामुळे ती मी मधोमध करून घेतली.
आता खालून चांगली आपण कडेने भाकर भाजून घ्यायची. भाकरीच्या शक्यतो कडा व्यवस्थित भाजल्या जात नाही, त्यामुळे इथे दाखवल्याप्रमाणे भाकर अशी गोल गोल फिरवत मधोमध याच्या कडा आणून सर्व कडा व्यवस्थित अशा दाबून भाजून घ्यायच्या. एका साईडने भाकर छान अशी भाजून झाली की दुसऱ्या साईडने देखील कडेपर्यंत मस्त अशी भाजून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी पातळ भाकर थापून सुद्धा कडेपर्यंत टम्म फुगलेली आहे. भाकर पलटून घेतली. इथे मी तव्यावरतीच दोन्ही साईडने भाकर भाजून घेतली. तर तुम्हाला जर गॅसवरती भाजायची असेल तर तुम्ही भाजू शकता. तुम्ही पाहू शकता अगदी जवळून मस्त अशी आपली तीळ लावलेली भाकर तयार झाली. आता भाजीसुद्धा तयार झाली, भाकरसुद्धा आपली तयार झाली. काय छान दिसते आपली भाकर. यावर्षी या पद्धतीने तीळ लावलेली बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. मऊसूद तिळाचे लाडू कसे बनवायचे ही रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ती रेसिपी पाहू शकता. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.